हजारो कुस्ती शौकीनांच्या साक्षीने या ठिकाणी सहासष्टावा महाराष्ट्र केसरी अगदी थोड्याच वेळामध्ये ठरणार आहे.
हॅलो.
कुस्तीला सुरुवात झालेली आहे. सत्त्याण्णव किलोचा सांगलीचा प्रथमेश आणि वर्ध्याचा रोहित. रेड कास्ट्यूम मध्ये लढतोय तो सांगलीचा प्रथमेश आणि ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये लढतोय तो वर्ध्याचा रोहित. कालपासून पाच पाच फेऱ्या जिंकून आज ब्रॉन्झ ब्रॉन्झ पदकासाठी लढतायत. खाली खेचण्याचा प्रयत्न, तिथंच खाली खेचून गुण घेण्याचा आटोकाट प्रयत्न सुरू आहे. बघूया कितपत यश मिळतंय. अजूनही गुणाची नोंद नाही. आणि रेड टू ब्ल्यू, तुम्ही रेफरीला न सांगता थांबू नका, बेसावध राहू नका. डॉक्टर परत एकदा सत्त्याण्णव किलोच्या ब्रॉन्झ पदकाची लढत सुरू होते. सांगलीचा प्रथमेश रेड कास्ट्यूम मध्ये लढतोय आणि वर्ध्याचा रोहित ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये लढतोय. दोन गुणाची कमाई केलेली आहे रेडनं. एकेरी पट काढण्याचा एक अयशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल. तितकाच भक्कम बचाव रेडचा. दोन्ही पैलवानांचा सावध पवित्रा आहे. परत एकदा थोडीशी कुस्ती आरामात म्हणावी लागेल. दोन झिरो असा स्कोर आहे. आरामात कुस्ती. अटॅकिंग रेसलर नसतो त्याला वॉर्निंग दिली जाते. वॉर्निंग मिळालेली आहे ती ब्ल्यूला. आक्रमक होणं गरजेचं आहे. तुमच्याकडे फक्त पहिल्या फेरीतली तीन मिनिटं आणि दुसऱ्या फेरीतली तीन मिनिटं असे एकूण सहा मिनिटांमध्ये फैसला होणार आहे.
परत एकदा आरामात कुस्ती सुरू आहे असंच म्हणावं लागेल. सांगलीचा प्रथमेश सत्त्याण्णव किलो मध्ये दोन गुणाची कमाई करून आघाडीवर आहे आणि वर्ध्याचा रोहित झिरो गुण कमाई. काय होतोय बघूया. सत्त्याण्णव किलोचा थोड्याच वेळामध्ये ब्रॉन्झ पदकाचा मानकरी रेड ठरणार आहे काय ब्ल्यू ठरणार आहे आता थोड्याच वेळात समजणार आहे. गेले पाच दिवस कुस्त्यांचा थरार अनुभवला अहिल्यानगरनं. दोन मिनिटाचा वेळ संपलेला आहे. दोन झिरो स्कोर आहे. पुढचा कार्यक्रम काय आहे मॅटवरला? परत एकदा समोरासमोर ब्रॉन्झ पदकाची लढत म्हटल्यानंतर दोन्ही पैलवानांचा थोडासा सावधच पवित्रा म्हणावा लागेल, कारण यावर आपलं पदक निश्चित होणार आहे. थोडासा आक्रमक झाला होता तो ब्ल्यू, पण खाली खेचून दोन गुणाची कमाई केलेली आहे ती रेडनं केलेली आहे. इराणी एक लिंगी इराणी एक लिंगी घालण्याचा प्रयत्न करतोय तो रेड. थोडी आरामात कुस्ती, परत खडाखडीला सुरुवात होते. चार झिरो असा स्कोर आहे पहिल्या हाफ मध्ये. काही सेकंदाचा अवधी आहे पहिली फेरी संपण्यास. आक्रमक झालेला आहे परत ब्ल्यू. सत्त्याण्णव किलोची ब्रॉन्झ पदकाची लढत, सांगली विरुद्ध वर्धा अशी लढत सुरू आहे. प्रथमेश विरुद्ध रोहित आणि पहिली फेरी संपलेली आहे. गुणफलक असा आहे चार झिरो. तीस सेकंद विश्रांतीनंतर पुन्हा तीन मिनिटाची दुसरी फेरी होईल. यादव सर, पुढची कुस्ती पुकारायची आहे काय? डबाळ सर, पुढची कुस्ती पुकारायची आहे काय? सत्त्याण्णव किलो ब्रॉन्झ पदक समोर सुरू आहे. ब्रॉन्झ पदक संपला, आराम. परत एकदा दुसऱ्या फेरीला सुरुवात होते. पहिल्या फेरीमध्ये गुणफलक चार झिरो आहे. पहिल्या फेरीमध्ये दोन्ही पैलवानांचा तसा सावधच पवित्रा होता, आताही सावध पवित्रा आहे.
आरामात कुस्ती सुरू होती. परत एकदा समोरासमोर कुस्ती सुरू आहे. दोन्ही पैलवानांचा अतिशय सावध पवित्रा आहे, कारण या तीन मिनिटामध्ये ठरणार आहे ते सत्त्याण्णव किलोचा ब्रांज पदकाचा मानकरी सांगलीचा ठरणार आहे की वर्ध्याचा.
हॅलो, प्रेक्षक वर्गांना माहितीसाठी बरोबर सव्वा सहा वाजता माती विभागातली महाराष्ट्र केसरीची कुस्ती पहिली फायनलची होईल. त्यानंतर ती कुस्ती झाल्यानंतर गादी विभागातली महाराष्ट्र केसरी गटातली फायनलची कुस्ती होईल. बरोबर सव्वा सहा वाजता पहिली कुस्ती माती विभागातली होईल आणि त्यानंतर गादी विभागातली फायनलची कुस्ती होईल.
सत्त्याण्णव किलो समोर आघाडी आहे ती सहा झिरो, रेड सहा ब्ल्यू झिरो. धमाल सरांनी कार्यक्रम जाहीर केलेला आहे. समोरची कुस्ती झाल्यानंतर मातीतली फायनल होईल का महाराष्ट्र केसरीची, आणि तदनंतर मॅटवरील फायनल होईल महाराष्ट्र केसरीची. मॅटवर लढणार आहे ते शिवराज राक्षे, पुणे, मुंबई सॉरी नांदेड आणि पृथ्वीराज पाटील मुंबई, अशी मॅटवरील लढत होणार आहे. शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज पाटील दोघेही महाराष्ट्र केसरी किताबाचे मानकरी आहेत. खरं तर कौतुक करायला पाहिजे, महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर सुद्धा महाराष्ट्र केसरीमध्ये लढणार आहेत. समोरच्या चाललेल्या लढतीमध्ये सांगलीचा प्रथमेश सहा गुण घेऊन आघाडीवर आहे, तर वर्ध्याचा रोहित दोन गुणाची त्यांच्याकडे आघाडी आहे. परत एकदा
माती आखाडा क्रमांक एक वर महाराष्ट्र केसरी गटातील फायनलची कुस्ती मी जाहीर करतोय. पैलवानांनी तयारी करायची आहे. वेताळ शेळके सोलापूर लालपेठ आणि प्रश प्रशांत जगताप अकोला निळेपेठ. बरोबर सव्वा सहाला कुस्ती लागणार आहे.
याच समयाला या ठिकाणी महाराष्ट्र केसरी सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरीची गदा
पैलवानांनी तयारी करायची आहे.
मोहोळ परिवारांच्याकडून जी दिली जाते त्या गदेचं आगमन होत आहे स्टेडियममध्ये. श्री संत सद्गुरू खोदड महाराज क्रीडानगरीमध्ये माजी खासदार अशोकराव मोहोळ साहेब यांच्याकडून ही गदा प्रदान केली जाते. प्रथे परंपराप्रमाणे ही गदा या ठिकाणी आगमन होत आहे क्रीडानगरीत. परत एकदा सांगली आणि वर्धा अगदी काही सेकंदामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरणार आहे. गुणफलक असा आहे तो आठ दोन आहे. रेड आठ, ब्लू दोन.
आणि या समयाला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे सरचिटणीस माननीय बाळासाहेब लांडगे सर उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
चला, आणि वेळ संपलेली आहे. सत्त्याण्णव किलो मॅट वरती ब्रॉन्झ पदकाचा मानकरी ठरलेला आहे तो प्रथमेश आवताडे, सांगली. अभिनंदन आहे पैलवान. सांगलीला सत्त्याण्णव किलोचं ब्रॉन्झ पदक मिळालेलं आहे. ज्याने लढत दिली तो वर्ध्याचा पैलवान रोहित शिंगाडे, आपलं अभिनंदन.
वेताळ शेळके सोलापूर लालपेठ आणि प्रशांत जगताप अकोला निळेपेठ. माती आखाडा क्रमांक एक वर महाराष्ट्र केसरी गटातील फायनल कुस्ती लागणार.